कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
164चे जबाब आणि आरोपींचे कलम 18चे जबाब दिलेले नाहीत, व्हिडिओ वगैरे दिलेले नाही, कागदपत्र मागणी केलेली आहे.
ओ मोबाईल घ्या ना थोडं बाजूला. ओ मोबाईल, ओ मोबाईल घ्या ना बाजूला. ओ थोडं साईडला घ्या ना.
सरकारी पक्षाने त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतलाय.
पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षित?
164चे जबाब, आरोपींचे कलम 18 मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
पण कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला ते सगळं भेटल्याशिवाय कोर्टात
कोर्टाने नाही, तो
अरे मोबाईल थोड़ा उधर लो ना यार बॉस,
सुनावं.
कायद्याप्रमाणेच आमचा अधिकार आहे.
उधर वो साइड में उधर की साइड.
आता पुढच्या 26 तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणं अपेक्षित,
अरे उधर लो उधर,
नाही, आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी 26ला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ते कागदपत्र दिले का नाही याबद्दलचा शे मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला,
थोड़ा उधर ले रे इरफान
हा, त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला.
पण त्याचं काय कारण?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय आणि त्यांना कोर्टाने वेळ दिलाय. कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
मग दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं
हा,
भाई, मोबाईल उधर
म्हणताय,
अर्धवट भेटला,
लेते थोड़ा राइट में,
पण त्यामुळे काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की 164.
राईटला घ्या ना राव.
त्याच्यामुळे मॅटर पुढे जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी.
ते त्यांनाच माहीत आता, आम्हाला काय माहित.
ये थोड़ा उधर लो, का रे मोबाईल वाले बहुत परेशान कर रहे हैं।
त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहीत.
अच्छा, आता 26 तारखेच्या आधी मिळणार आहेत?
ये इरफान थोड़ा उधर उधर उधर
नाही नाही, 26 तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित 26ला मिळतील किंवा नंतर मिळतील, 26च्या
पण ही
भाई, थोड़ा राइट में करो ना यार तुम,
आधी नाही मिळणार.
रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं घडतं?
तुम्हारा पूरा फ्रेम मेरे फ्रेम में आ रहा है यार,
जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
थोड़ा उधर ले लो ना।
का दिलं नसेल?
ते त्यांनाच माहीत आता, आम्हाला काय
तर 26ला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीची जी राहिलेली?
नाही. बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.